तुम्हीही माझ्यासारखं हॉटेलला गेल्यानंतर आवर्जून लसूणी राईस ऑर्डर करून खाता का? खात असाल तर ही रेसिपी अगदी सोपी आणि सिंपल आहे. घरी आपण एका पाच मिनिटात बनवू शकतो, इतकी सोपी आणि टेस्टीही हॉटेलपेक्षा भारी होते. हं. चला तर मग कसा बनवला ते पाहूयात. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. इथे मी एक ग्लास घेतलेला आहे. ग्लासच्या मेजरमेंटनेच तुम्ही हा राईस बनवा, जेणेकरून तुमचा राईसही अगदी छान मोकळा सुटसुटीत होईल. दोन ग्लास बिर्याणीचा राईस घेतलेला आहे मी. ग्लास तांदूळ घेतल्यानंतर ताटामध्ये असे घेतलेले आहेत मी. नंतर कुकरमध्ये घालून स्वच्छ धुवून घेतले. आता धुवून घेतलेल्या तांदळामध्ये मोजूनच ज्या ग्लासाने तांदूळ घेतले त्या ग्लासानेच मोजून अडीच ग्लास इतकं पाणी घालून घ्यायचं. अडीच ग्लास पाणी, हा पहिला ग्लास, हा दुसरा ग्लास आणि अर्धा अजून एक घालणार आहे. असं अडीच ग्लास पाणी घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर एक टीस्पून तेल ॲड करून घ्यायचं. खायचं तेल ॲड करायचं, जेणेकरून आपला राईस सुटसुटीत होईल. आता तेल ॲड करून घेतल्यानंतर सगळं असं तेल, तांदूळ, पाणी मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. दोनपेक्षा जास्त करायच्या नाहीत, कारण मोजून पाणी घातले राईस खाली लागायची शक्यता असते. त्यामुळे दोन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आणि चांगला कुकर थंड झाल्यानंतर राईस उघडून पाहायचा. राईस रेडी होतोय तोपर्यंत आपण एक खलबत्ता घेतलेला आहे. या खलबत्त्यामध्ये लसूणी राईस आहे, त्यामुळे वीस ते पंचवीस पाकळ्या इतका लसणाच्या घेतलेल्या आहेत मी. आता हा लसूण चांगला ठेचून घ्यायचा, व्यवस्थित असा ठेचून घ्यायचा. याचा पूर्ण फ्लेवर आपल्या राईसला उतरला पाहिजे. याचाच फ्लेवर राईसला उतरल्यानंतर अगदी रुचकर आणि टेस्टी असा राईस आपला होणार आहे. सगळा असा लसूण चांगला ठेचून घ्यायचा. या पद्धतीने लसूण ठेचून घेतलेला आहे. आता यामध्ये बेडगी मिरचीची जी लाल तिखट असतं ते घालून घेणार आहे मी. हे अजिबात तिखट नाहीये. मुली खाणार असतील, लहान मुलं खाणार असतील तरीसुद्धा तुम्ही हे बेडगी मिरचीचं पावडर मी जेवढी वापरली आहे तेवढी तुम्ही वापरू शकता. एक मोठा पोहे खायचा चमचा असतो, त्याने मी ही पावडर एक मोठा चमचा घेतलेली आहे. अशी ही या लसणाबरोबर छान अशी ठेचून घ्यायची. याने आपल्या राईसला रंग अप्रतिम येतो, त्यामुळे ही पावडर आवर्जून घालायची. आता हे ठेचून घेतलं. आता कुकर उघडून दाखवते. आपला राईस ही अगदी मस्त असा झालेला आहे, थंड झालेला आहे कुकर. किती मोकळा पटकन होतोय दाखवते मी तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने. असा अगदी सुटसुटीत असा भात आपला रेडी झालेला आहे. उलथन्याच्या साहाय्याने सगळा असा राईस मी मोकळा करून घेतला. इथे ठेचलेला लसूण आणि लाल तिखट, मिरची, कोथिंबीर आणि एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये एक पळी तेल घालून घेतलं, कांदा घालून घेतला. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घ्यायचा. थोडासा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर मिरची घालून घ्यायची. मिरची ही अगदी करपवायची नाही, थोडीशी भाजून घ्यायची. मिरची भाजून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये लसूण मिरचीची पेस्ट करून घेतली होती लाल तिखटाची, ती घालून घेणार आहोत आणि एक दोन मिनिटापर्यंत छान ही परतवून घेणार आहोत तेलावरती. ही छान परतवून घेतली की याचा फ्लेवर राईसमध्ये उतरतो आणि राईस खायला हॉटेलच्या राईसपेक्षाही खूप टेस्टी आणि सुंदर होतो. एकदा नक्की ट्राय करून पहा. ही पेस्ट अगदी व्यवस्थित मस्त अशी एकसारखी हलवत हलवत भाजून घ्यायची, जेणेकरून लसणाचा कच्चापणा निघून जाईल. पेस्ट व्यवस्थित भाजली. या राईसला अगदी कमी तेल वापरलेलं आहे. आमच्याकडे खूप कमी तेल खातात, त्यामुळे मी खूप कमी तेल वापरलेलं आहे. त्यामुळे हे एकसारखीच हलवून घ्यायची. आता थोडासा राईस घालून घ्यायचा पेस्ट व्यवस्थित भाजल्यानंतर आणि एकसारखा हलवत हलवत चांगला फ्राय करून घ्यायचा अगदी व्यवस्थित. सगळा राईस मी घालून घेतलेला आहे इथे पाहू शकता. आणि हा राईस बनवताना भांडं आपण जे वापरणार आहोत ते जाड बुडाचं आणि मोठं असावं, जेणेकरून आपली पेस्ट भाजताना जळली जाणार नाही आणि राईस व्यवस्थित मिक्स होईल. चला आता पटापट मिक्स करून घेऊयात. राईट वे राईस व्यवस्थित एकसारखा हलवत हलवत छान मिक्स करून झाल्यानंतर वरून चवीपुरतं मीठ घालायचं. अगदी टेस्ट करूनच घालायचं मीठ, कारण आपण राईस शिजवतानाही आपण मीठ घातलेलं आहे. आता वरून थोडं मीठ घालून घ्यायचं, कोथिंबीर वरून घालायची, हिरवी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालायची. अगदी खाताना रुचकर आणि टेस्टी लागते. आता परत हे सगळं मिक्स करून छान परतून घ्यायचं. आता एकसारखा हलवत राहायचं. एकसारखा हलवल्यामुळे अगदी मस्त असा भात आपला रेडी होतो. मी ट्रिक्स आणि टिप्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करून जर तुम्ही हा राईस बनवला तर मुलं, घरातली मंडळी बाहेरचा जिरा लसूणी राईस खाणार नाहीत, घरचाच लसूणी राईस त्यांना खूप आवडेल, ही माझी गॅरंटी. आता एकसारखा हलवत हलवत सगळं साहित्य मिक्स करून घेतल्यानंतर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जे मीठ घातलेलं आहे ते राईसला अगदी व्यवस्थित लागेल, कचकचीत आत कोणीकडे जास्त कोणीकडे कमी असं लागणार नाही, अगदी व्यवस्थित लागेल. त्यामुळे वाफ ही जरूर काढून घ्या. चला आता झाकण ठेवते आणि दोन मिनिटांनंतर उघडून दाखवते तुम्हाला. मिनिटं छान वाफ दिल्यानंतर झाकण उघडल्यानंतर छान अशी वाफ बसलेली आहे. परत एकदा सगळा राईस मिक्स करून घेऊयात. चला आता राईस रेडी आहे, प्लेटिंग करून दाखवते किती मोकळा सुटसुटीत छान असा राईस आपला रेडी झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. चॅनलवरती अशाच नवनवीन रेसिपी रोजच्या रोज पाहत राहा. रेसिपी आवडल्यानंतर लाईक शेअर सबस्क्राईब करायला प्लीज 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 विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा.